श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वाईट नजर खरंच लागत असते का आणि लागत असल्यास त्यावर उपाय काय करायचे आणि वाईट नजर आपल्याला लागलेली आहे या गोष्टी कशा ओळखाव्या. वाईट नजर म्हणजे ही फक्त वाईट शक्तीच असते असं नसते. वाईट शक्ती ही आपल्या आजूबाजूला अनेकदा कार्यरत असतात, त्यासुद्धा आपल्या वाईट गोष्टी चिंतत असतात. आता ही वाईट नजर फक्त त्या वाईट शक्तीचीच असते असे नसते. आपल्या अवतीभोवती वावरणारे, आपल्याला आपलेच आहे असे वाटणारे या लोकांपासून सुद्धा वाईट नजर ही आपल्याला लागत असते. तर वाईट नजर कशी लागते? तर एखादी व्यक्ती अत्याधुनिक दुर्भावनेतून म्हणजेच आपले वाईट व्हावे अशी विचार करून जर का आपल्याकडे एकटक बघत असेल, एखाद्या वस्तूकडे, आपल्या घराकडे किंवा आपल्या चांगल्या गोष्टीकडे एकटक बघत असेल तर त्या व्यक्तीची वाईट नजर ही त्या गोष्टीला लागत असते आणि यामुळे आपल्यासोबत अनेक गोष्टी घडू शकतात. जसे की त्याचे लक्षणं काय आहे? तर जेव्हा आपल्याला नजर लागली असे आपल्याला वाटते तेव्हा आपल्या घरामध्ये या गोष्टी सुरू होतात. जसे की आपली जे कामं असतात त्या कामांमध्ये अडथळे निर्माण व्हायला सुरुवात होते. आपले कोणतेच काम पूर्णत्वास जात नाही. एकूण काय तर आपले काम थांबते. आपल्या घरामध्ये लहान मुले असल्यास ते चिडचिड करतात, नेहमी रडत राहतात, जेवण करत नाही, घरामध्ये नेहमी त्रास देत राहतात, मोठ्याने ओरडत राहतात, भांडत राहतात. तर मोठ्यांच्या बाबतीमध्ये काही गोष्टी घडतात, ते म्हणजे ते व्यक्ती रागराग करतात, घरातील लोकांसोबत भांडण करतात. थोडं जरी त्यांना काही बोललं तर त्या घरामध्ये मतभेद होतात आणि त्या व्यक्तीचे कोणतेच कार्य पूर्णत्वास जात नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत होत असल्यास, जी व्यक्ती ह्या गोष्टी करत असल्यास त्या व्यक्तीला कोणाची तरी नजर लागली आहे असे समजावे. म्हणजेच या व्यक्तीचे वाईट व्हावे या प्रयत्नामध्ये अनेक जण आहेत असे समजावे. आता यावर उपाय काय करावा? तर सर्वात मोठा उपाय जो आहे तो म्हणजेच आपली जर का एखादी गोष्ट आपल्यासोबत चांगलं होत असेल, आपल्याला जे पाहिजे त्या गोष्टी भेटत असतील तर त्या गोष्टी कोणालाही सांगू नका की आम्हाला हे भेटलं, आमच्यासोबत हे चांगलं झालं, आमच्यासोबत या सर्व गोष्टी घडत आहेत, मला जे पाहिजे ते पूर्ण झालं, मला आता आयुष्यामध्ये काहीच नको, जे पाहिजे ते सगळं मिळालं आणि मी खूप खुश आहे. या गोष्टी तुम्ही स्वतःला सांगाल तर ते एक पॉझिटिव्ह इम्पॅक्ट तयार करेल. पण याच गोष्टी तुम्ही जर का तुमच्या जवळच्या लोकांना सांगाल, मित्रमैत्रिणींना सांगाल किंवा शेजाऱ्या पाजाऱ्यांना सांगाल किंवा तुमच्या नातेवाईकांना सांगाल तर त्यामध्ये काही व्यक्ती अशा असतात की तुमचे चांगले व्हावे असे त्यांना कधीच वाटत नसते. वरवर जरी खूप चांगले झाले आणि आम्ही तुझ्यासाठी खूप खुश आहोत असा जरी दिखावा ते करत असले तरी मनापासून ते शिव्या शापच आपल्याला देत असतात की अरे याचे कशाला चांगले झाले, असे व्हायला पाहिजे नव्हते.
असे मनातल्या मनात कुठे ना कुठे ते विचार करतात. म्हणून यावर एकच उपाय आहे की आपली कुठलीच गोष्ट कोणालाही सांगू नका. चांगले होत असले तरी कोणाला सांगू नका. आता अनेक बाकीचे जे उपाय जे करायचे असतात ते म्हणजे मीठ मोहरीने त्या व्यक्तीची नजर काढावी. शक्यतोवर नजर काढायची असल्यास दर शनिवारी नजर काढावी. आठवडाभर माणूस, मुलं कुठे जातात, बाहेर जातात, बाहेर फिरतात, काही ना काही कामानिमित्त बाहेर असतात, तेव्हा अनेकांच्या वाईट नजरा, चांगल्या नजरा त्यांच्यावर पडलेल्या असतात. म्हणून आवर्जून तुम्ही ही सवयच लावा की दर शनिवारी घरातील मुलांची, मोठ्यांची नजर काढावी. त्याचप्रमाणे ती नजर मीठ मोहरीने काढावी, म्हणजे हातामध्ये मीठ मोहरी घ्यावी आणि 7 वेळा त्यांच्या अंगावरून क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज फिरवावी, म्हणजे सरळ सरळ 7 वेळा फिरवावी. आणि ते मीठ मोहरी घेऊन एखाद्या भरलेल्या बकेटीमध्ये ते मीठ मोहरी टाकून द्यावे, यामुळे ती नजर निघून जाते. तसेच चामड्याची चप्पल असते, म्हणजे छोटी चप्पल मिळते मार्केटमध्ये, ती चामड्याची आणावी आणि त्याने सुद्धा नजर काढावी. आता मीठ मोहरीने, चामड्याच्या चप्पलने नजर काढताना आपल्याला ती नजर कशी काढायची आहे, तर नजर काढताना आपल्याला एक गोष्ट म्हणायची आहे की टोक निघो दीट निघो, येण्या जाणाऱ्याची, पाहणाऱ्यांची, भूताखेताची, आल्या गेल्यांची, आईबापाची, बाहेरच्यांची, शेजाऱ्या पाजाऱ्यांची, टोक निघो दीट निघो असं म्हणून 7 वेळा त्या गोष्टीने आपल्याला नजर काढायची आहे. आणि दुसरं जे आहे ते उंबरठ्यावर हळदीचे लेपन तुम्हाला करायचे आहे. यामुळे आपल्यासोबत आलेल्या वाईट गोष्टी, नकारात्मकता आपल्यासोबतच उंबरठ्यावर बाहेरच फेकली जाते आणि तो माणूस शुद्ध होऊन आपल्या त्या उंबरठ्यावरून आपल्या घरामध्ये येतो. त्याचप्रमाणे रोज संध्याकाळी आपल्या घरामध्ये कालभैरवाष्टकाचे पठण हे रोज व्हायलाच हवे. त्यानंतर जे आहे तारक मंत्राचे पाणी आपल्या घरामध्ये रोज करावे आणि ते सर्वांनी प्यावे. तारक मंत्राचे पाणी कसे करावे, तर एक अगरबत्ती लावावी आणि त्या अगरबत्तीचा अंगारा त्या पाण्यामध्ये एका ग्लासमध्ये पडेल असा ग्लास तिथे ठेवावा आणि तारक मंत्र म्हणावा. ते झाले तारक मंत्राचे पाणी तयार. आता यानंतरचं आहे की पायामध्ये काळा धागा बांधावा. पायामध्ये काळा धागा बांधताना स्त्रियांनी त्यांच्या डाव्या पायामध्ये बांधावा आणि मुलांनी आणि पुरुषांनी त्यांच्या उजव्या पायामध्ये बांधावा. हा धागा बांधताना शक्यतोवर मंगळवारी आणि शनिवारी बांधावा आणि एक धागा बांधल्यानंतर तो एखादा महिनाच चालतो, 21-22 दिवसच तो धागा ठेवायचा. नंतर तो धागा कापून दुसरा धागा पुन्हा आपल्या पायामध्ये बांधून घ्यावा. त्यानंतर जर लहान मुलांना नजर लागलेली असेल तर तुम्हाला त्यांच्यावरून भाकर तुकडा ओवाळून टाकायचा आहे. अशा प्रकारे वाईट नजर खरंच लागते का आणि वाईट नजर आपल्यापासून दूर करण्यासाठी त्यावर कोणते साधे आणि सोपे उपाय हे आपल्याला करायचे आहेत याबद्दलची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.